नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यातील कैवल्यधाम या संस्थेमध्ये साजरा झालेल्या योग दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई.
हमारा ये वक्त हमारा जो एक बार गया तो आए ना दोबारा, समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, जियो तो इस पल ऐसे जियो जैसे की आखिरी हो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, ऐसे जियो जैसे कि आखिरी हो.
लोणावळ्यातील जगविख्यात योग संस्थेमध्ये 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवसाची सुरुवात शांतीपाठाने करण्यात आली. यानंतर प्रमुख पाहुणे बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उमप, कैवल्यधाम योग महाविद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती बंदिता सातपुते, निवृत्त ब्रिगेडियर सुहास धर्माधिकारी यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी लोणावळ्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती व महिला वर्ग, कैवल्यधाम संस्थेतील अधिकारी वर्ग, लोणावळा शहरातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व उपस्थितांना कैवल्यधाम संस्थेवर रचलेले योग व्हिडिओ गीत तसेच संस्थेच्या शताब्दी वर्षातील कार्यक्रम आणि संस्थेस भेटी दिलेल्या मान्यवरांचे व्हिडिओ सादर करण्यात आले. संस्थेचे अधिकारी बर्नाड सर यांनी प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट राजेंद्र उमप यांचा मानचिन्ह व शाल श्रीफळ देऊन सन्मान केला. 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त कैवल्यधाम संस्थेमध्ये सकाळी 8:30 ते 9:30 वाजेपर्यंत योगा प्रोटोकॉलप्रमाणे कैवल्यधाम संस्थेच्या योगाचार्या संध्या दीक्षित यांनी योग प्रशिक्षण घेतले. आंतरराष्ट्रीय योग दिवसाचे औचित्य साधून मावळ तालुक्यातील कार्ला लेणी व भाजे लेणी, MTDC Karla, Dehu Road cantonment, लोणावळ्यातील L&T training centre, Ayani Shivaji येथे कैवल्यधाम संस्थेतर्फे योग प्रशिक्षण वर्गाचे आयोजन करण्यात आले होते. भाजे येथे संपर्क बालग्राम या संस्थेतील विद्यार्थी सहभागी झाले होते. तसेच कैवल्य विद्यानिकेतन शाळा कैवल्यधाम यांनी लोणावळ्यातील विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी योग प्रशिक्षण वर्गाचे विशेष आयोजन केले होते. 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस यशस्वीरित्या साजरा करण्यासाठी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ तसेच लोणावळ्यातील ॲडव्होकेट संजय गायकवाड यांचे विशेष विशेष सहकार्य लाभले. 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योग प्रशिक्षिका ममता बिष्ट यांनी केले. कार्यक्रमाचे आभार ॲडव्होकेट संजय गायकवाड यांनी मानले. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन कैवल्यधाम संस्थेचे मानद सचिव आणि प्रमुख कार्यकारी अधिकारी सुबोध तिवारी यांनी केले होते.
आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवस आणि या अशा महत्त्वाच्या प्रसंगी कैवल्यधामनं आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्याचं ठरवून आज सर्वांना त्या ठिकाणी योगाचं प्रशिक्षण दिलं. या कार्यक्रमासाठी मला कैवल्यधामचे CEO माननीय तिवारी साहेब यांनी या ठिकाणी बोलवलं आणि महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेच्या वतीनं प्रमुख पाहुणा म्हणून मी उपस्थित राहिलो. खऱ्या अर्थानं योगाचं महत्त्व हे आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या सर्व गोष्टींसाठी अत्यंत आवश्यक आहे. योगाचं महत्त्व समजून सांगत असताना मी माननीय तिवारी साहेबांना विनंती केली की आपण आमच्या वकील बंधू भगिनींच्यासाठी एक ऑनलाईन ट्रेनिंग दररोज सकाळी एखादी आपली वेळ निश्चित करून आपण करूयात आणि क्षणाचाही विलंब न करता माननीय तिवारी साहेब यांनी सांगितलं की उमाप साहेब, हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. कैवल्यधाम आपल्या पाठीशी आहे. कैवल्यधामची 100 वर्षाची वैभवशाली परंपरा आणि योगामधलं त्यांचं जे काही स्थान आहे ते अग्रगण्य अशा स्वरूपाचं आहे आणि निश्चितपणे आपल्या सर्वांना जर योगाविषयीचं ज्ञान आणि अभ्यास कुठे पाहायला मिळत असेल तर तो कैवल्यधाम या ठिकाणी पाहायला मिळतो. खरोखर या शताब्दीच्या निमित्तानं या ठिकाणी मला बोलवल्याबद्दल मी कैवल्यधामचे CEO, त्यांचे सर्व पदाधिकारी यांचं हार्दिक असं आभार मानतो आणि वकील बंधू भगिनींच्यासाठी त्यांनी जो त्या ठिकाणी मला सांगितलं की एक अभ्यासक आम्ही नियुक्त करू आणि असा उपक्रम राबवू, त्याबद्दल देखील त्यांचा आभार व्यक्त करतो. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
नमस्कार सगळ्यांना, आंतरराष्ट्रीय योग दिवस या निमित्ताने शुभकामना आहे. आज इथे महाराष्ट्र गोवा वकील परिषद यांचे प्रेसिडेंट आलेले आहेत राजेंद्रजी, यांनी सगळ्यांना अभ्यास करण्याची एक संधी मिळाली. अनुभवात्मक क्षेत्र आहे योग आणि त्याचं चांगलं वाटतंय आणि आम्ही हे पुढे घेऊन जाऊ उपक्रम, जितके लोकांना याचा लाभ देऊ शकू. जसं सांगितलं त्यांनी की ऑनलाईन क्लासेस आपण चालू करणार आहोत लवकर, त्याचा लाभ घेऊ शकतील जितके वकील आहेत आणि पुढे जाऊन ट्रेनिंग प्रोग्राम्स काही असतील, कसं लाभ पोचता येईल ते आपण बघू. योग अनुभवात्मक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर ते सगळ्यांसाठीच चांगलं आहे आणि त्यामुळे त्याचा अभ्यास आपण कसं सुरू करवावा याच्यात आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. आणि आज ही सुरुवात फार चांगली झाली आहे आणि मला असं वाटतंय की या पुढच्या वर्षी आपण चांगले उपक्रम पुढे घेऊन जाऊ. सगळ्यांना पुन्हा आंतरराष्ट्रीय योग दिवस याची शुभकामना आहे. नमस्कार.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.